दलाच्या वतीनं महिन्याभरापूर्वी आर्मी भरतीची लेखी परीक्षा घेण्यात आली होती. यात गरुड झेप अकॅडमीतील सुमारे 600 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. या लेखी परीक्षेचा निकाल भारतीय सैन्य दलाच्या वेबसाईटवर नुकताच जाहीर झाला. यात गरुड झेप अकॅडमीचे सुमारे 600 विद्यार्थ्यांपैकी 564 विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेत. या भरती प्रक्रियेत टप्प्याटप्प्यानं मैदानी आणि वैद्यकीय चाचणी होणार आहे. परीक्षेत उत्तुंग भरारी घेतलेल्या गरुड झेपच्या विद्यार्थ्यांच्या या यशामुळे विद्यार्थी आणि पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. जल्लोष केला जातोय. दरम्यान गरुड झेप अकॅडमीच्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, Pune, नाशिक नगर या शहरात शाखा आहेत आणि गरुड झेप अकॅडमी सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी परिश्रम घेते आहे. या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत सुमारे 6000 पेक्षाही अधिक विद्यार्थी सरकारी नोकरीला लागले आहेत. त्यामुळे गरुड झेप अकॅडमी सरकारी नोकरीचा कारखाना असल्याची ओळख या संस्थेनं संपूर्ण भारतामध्ये निर्माण केली.
खरंच आनंदाचा दिवस आहे की 600 विद्यार्थ्यापैकी 554 विद्यार्थ्यांनी 2024च्या आर्मी भरतीमध्ये त्या ठिकाणी लेखी परीक्षेत घवघवीत यश मिळवलं आहे. खरंच आर्मीमध्ये लेखी परीक्षा पास होणं म्हणजेच त्या ठिकाणी सैन्यात जाण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासारखं या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलं आहे आणि आईवडिलांना अभिमान वाटेल अशी कामगिरी या विद्यार्थ्याकडून केल्या गेली. खरंच याचं श्रेय मी गरुड झेपचा संपूर्ण स्टाफ, त्या ठिकाणी शिकवणारे सर्व शिक्षक, सर्व कोच यांना देतो. तसेच ज्या आईवडिलांनी आमच्यावरती विश्वास टाकला त्या आईवडिलांचरणी हा संपूर्ण निकाल त्या ठिकाणी समर्पित करतो आणि यातून सर्वात जास्त भारतातील सैनिक बनवणारी अकॅडमी म्हणून आम्ही परत त्या ठिकाणी सिद्ध करू, यात शंका नाही.